मला आपल्या माध्यमातून सर्व लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याची सुद्धा आम्ही तयारी त्या निमित्ताने करत आहोत त्या चा तीन चार दिवसाच्या या महिन्याच्या कालावधीमध्येच कसा त्यांच्या अकाउंटला पोचेल ही आम्ही खबरदारी घेणार आहोत लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारीचा हप्ता सुरू झालेला आहे पंधराशे रुपये खात्यात जमा होणार आहे पण जर तुमचं पोस्ट ऑफिस मध्ये असेल तर तुम्हाला आता दोन महत्वाच्या सूचना पाळाव्याच लागतील दोन दिवसाच्या आठव्या हप्त्याचे पंधराशे रुपये मिळवायचे असतील तर या दोन सूचना पाळाव्याच लागतील गर्दी जबरदस्त वाढलेली आहे सर्व बँकांसाठी सूचना आहे पण पोस्ट ऑफिसात जर खातं असेल आणि ही जर सूचना पाळली नाही तर आठवा हप्ता येणार तर नाहीच पण मागचेही पैसे विनाकारण कट होतील पहा पोस्ट ऑफिसमध्ये गर्दी कशा पद्धतीने झालेली आहे महत्वाच्या सूचना बँकेकडून आलेल्या आहे पोस्ट ऑफिसाकडून देखील आलेल्या आहेत तर याकडे दुर्लक्ष जर तुम्ही केलं तर तुम्हाला जो अठी चार तासा चार आत जमा होणारा हप्ता तो तर जमा होणारच नाही पण आधीचे हप्ते देखील विनाकारण कट होतील पैसे परत जाऊ शकतात त्यामुळे एवढ्या महत्वपूर्ण ज्या सूचना आहे तर त्या बारीकपणे ऐकून तुम्ही त्यावर अर्जंट काम करा तुम्ही जर पोस्ट ऑफिसात खातं ओपन केलं असेल स्टेट बँक ऑफ इंडिया या खास करून या दोन बँकामध्ये किंवा इतरही बँकात खातं ओपन केलं असेल तर दोन सूचना ज्या खास बँकांकडून आलेल्या त्यावर जर तुम्ही काम केलं नाही तर तुम्हाला बँकांमध्ये प्रॉब्लेम आहे तर खास करून दोन मुख्य बँका पोस्ट ऑफिस आणि स्टेट बँक सर्व बँकांसाठी माहिती देण्यात आली आहे काय सूचना आहे खूप महत्वपूर्ण सूचना आलेल्या आहे अठ्ठेचाळीस तासाच्या आत तुम्हाला खात्यावर पैसे पडल्याचा मेसेज येईल फक्त ही गोष्ट करा कारण की पहा सिस्टीम वरती लोड आलेला आहे पैसे वाटप सुरू झाला पण दोन बँका ज्या आहेत मुख्य जी इंडिया पोस्ट पेमेंट बँक आणि स्टेट बँक या महिलांसाठी दोन सूचना जाणून घेणं गरजेचं जा आहे महिलांना ला आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचे पोस्ट ऑफिस मध्ये पैसे आले असतील लाडक्या बहिणीला स्टेट बँकेमध्ये पैसे आले असतील तर त्यांच्यासाठी या सूचना खूपच महत्त्वपूर्ण असणार आहेत पहिली सूचना म्हणजे लाडकी बहीण योजनेचे सहा हप्ते ज्यांना ज्यांना जमा झालेले आहेत त्यांच्यासाठी तर खूप अर्जंट सूचना आहे पण काही महिलांनी सूचना पूर्वी पाळल्या नसल्यामुळे त्यांना कमीच पैसे आले असतील काही काहींना साडेचारच आले काही साडेसातच आले काही बोनसच आला नाही काहींना गॅसचे पैसेच आले नाही काहींचे पैसे येऊन कट झाले तर काहींना कोणत्या खात्यावर पैसे गेले तेच समजत नाही कारण की सूचना तुम्ही पाळलेल्या नाहीये आणि तीच सूचना तुम्ही अजूनही पाळली नाही तुमच्यासाठी एक ते दोन दिवसाचा अवधी देण्यात आलेला आहे खास करून पोस्ट ऑफिस आणि स्टेट बँकेसाठी ही जी माहिती असणार आहे तर ज्यांनी ज्यांनी पोस्ट ऑफिसमध्ये खातं होतं आणि ज्यांना ज्यांना आतापर्यंत हप्ते जमा झाले होते जमा होऊन त्यांनी पैसे काढलेले आहेत किंवा पैसे त्यामध्ये राहिलेलेच आहेत स्टेट बँकेतले आहेत तर ते पैसे तर कदाचित कट होतीलच पण कदाचित पुढचे हप्ते बंद होतील कारण की साठ लाख महिलांचा प्रॉब्लेम झालेला आहे कोणत्या दोन सूचना आहेत ज्या तुम्हाला अर्जंटमध्ये पाळायच्या आहेत खूप अर्जंट आता पहा तुम्हाला पोस्ट ऑफिस जे खाता असले काय करायचं आहे ते सगळ्यात आधी सांगितलं जाईल नंतर लगेच स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये खातं असल्यावर काय करण्यात येईल आणि काळजी करू नका तुमचं दुसऱ्या बँकेत खातं असेल जसं बँक ऑफ इंडिया बँक ऑफ महाराष्ट्र युको बँक इंडियन ओव्हरसीज बँक पंजाब नॅशनल बँक तर त्याही लोकांनी काय करायचं आहे त्या माता भगिनींनी काय आहे तेही सांगण्यात येईल कारण की बघा साठ लाख महिलांचा खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे पण येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात यादी तयार झालेली आहे बँकांना आदेश दिलेला आहे पोस्टात आणि स्टेट बँकेत खाते असणाऱ्या महिलांसाठी खास करून खूप मोठा प्रॉब्लेम प्रॉब्लेम त्या ठिकाणी झालेला आहे पण काय होतं पोस्ट ऑफिसमध्ये किंवा बँकांमध्ये महिला गर्दी करत आहेत त्या नंबरला थांबत आहे त्यामुळे सूचना खूप महत्वपूर्ण आहेत पहा पोस्ट ऑफिस मार्फत खास एक नंबर देण्यात आलेला आहे आता पहा पोस्ट ऑफिस आणि स्टेट बँकेमार्फत मार्फत एक नंबर देण्यात आलेला आहे त्या नंबरवर तुम्हाला मेसेज करायचा आहे मिस कॉल द्यायचा आहे अर्जंट हे काम करून घ्यायचं आहे हे काम जर तुम्ही केलं नाही तर तुमचा खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो साठ लाख महिलांचा प्रॉब्लेम झाला आहे मग या महिलांचे खाते पोस्टामध्ये आहे जास्त करून जास्त करून स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये तर तर दोन बँकांचा मुख्य प्रॉब्लेम आहे साठ लाख महिलांचा सा काय प्रॉब्लेम झाला तर त्या महिला ज्या आहेत तर त्या आठी शर्तीमध्ये बसलेल्या आहेत तुम्ही आठी शर्ती बसत आहात बस का आता लक्षपूर्वक ऐका दोन हजार चोवीस मध्ये योजना सुरू झाली दोन हजार चोवीस संपलेला आहे पंचवीस नेटकं सुरू झालेलं आहे प्रत्येक योजनेच्या दरवर्षी बदल होतात आणि बँक खात्याच्या मार्फत महत्वाचा बदल करण्यात आला त्यातच हप्ता सुरू करण्यात आला से सुरू करण्यात आलेले आहे मी हे खातं जे आहे पोस्टाचं असेल स्टेट बँकेचं असेल तर था त्यावर हे काम अर्जंट करायचं आहे अन्यतः पैसे मिळण्याची सुतराम शक्यता नाही बघा तर काय झालं भरपूर महिलांचं आता सूचना काय आली एक ती एकदा लक्षात घ्या कारण की सूचना जर तुम्ही पाळली नाही खास करून पोस्ट ऑफिस आणि स्टेट बँक ऑफ इंडिया खातेधारक महिला तर त्यांना सातवा हप्ता येणार नाही मागचेही पैसे कट होऊ शकता किती पैसे आले तेही त्यांना चेक करता येणार आहे ही सूचना पाळली तर आता लक्षपूर्वक ऐका की स्टेट बँक ऑफ इंडिया असेल पोस्ट ऑफिस असेल तर या दोन्ही बँका सरकारी बँका आहेत आणि सगळ्यात जास्त खाते जे आहेत महिलांनी अर्जंटमध्ये लास्ट लास्टला जे खोलले ते पोस्ट ऑफिसात खोलले त्याच्या खालुका स्टेट बँकेत खोलले बाकीच्या बँक धारकांनी काय करायचंय ते सांगणार All right. पण संक्रांतीचं गिफ्ट मिळवण्यासाठी तुम्हाला हे काम अर्जंट करणं गरजेचं आहे आता लक्षपूर्वक पहा की पोस्ट ऑफिसने एक नंबर जारी करण्यात आला हा नंबर काय आहे तर मोबाईल बँकिंग सेवा त्यांची जी आहे तर ती एक विशेष पद्धतीनं सुरू करण्यात आली ही सूचना स्वतः पोस्ट ऑफिसने सुद्धा दिलेली आहे त्यांच्या वेबसाईटला देखील तुम्ही बघू शकता आता तुमचं पोस्टाचं खातं जर असेल तर तुम्ही काय करायचंय बघा की तुम्हाला जर मेसेज येत नसेल बऱ्याचशा महिलांना पोस्टात खातं असेल तर मेसेज येत नाही बऱ्याचशा महिलांना किती पैसे आले समजत नाही हप्ते जमा झाले का नाही तेही समजत नाही तर त्यांनी काय करायचं आहे बघा नंबर आहे बघा चौऱ्याऐंशी चोवीस झिरो पाच एकोणपन्नास चौऱ्याण्णव पुन्हा एकदा चौऱ्याऐंशी चोवीस झिरो पाच एकोणपन्नास चौऱ्याण्णव हा नंबर आहे नंबर नोट करून घ्या हा नंबर नोट करून घ्या हा नंबर नोट करून तुमचं ज्या जर पोस्टात खातं असेल तर तुमच्यासाठी हा नंबर आहे बघा आता स्टेट बँकेवाल्यांसाठी काय आणि इतर बँक का साठी काय तोही सांगतो कारण की सातवा हप्ता त्याशिवाय आता येणार नाही आता काय करायचं या नंबरला एक मिस कॉल द्यायचा आहे तुम्ही ज्या आता उदाहरणार्थ तुम्ही ज्या पोस्टामध्ये खातं खोलताना जो नंबर दिला होता मोबाईल नंबर त्या मोबाईल नंबरून या नंबरला चौऱ्याऐंशी चोवीस झिरो पाच एकोणपन्नास चौऱ्याण्णव या नंबरला मिस कॉल द्यायचा आहे या नंबरला मिस कॉल की काय होईल की तुमचा मोबाईल नंबर तिथे रजिस्टर होईल रजिस्टर होईल म्हणजे पोस्ट खात्याकडे तुमचा जो नंबर आहे तो तिथे समाविष्ट करण्यात येईल व यानंतर कधीही एक रुपये जरी तुमच्या खात्यात आला किंवा कट झाला तर त्याचे तुम्हाला मेसेज येईल अन्यथा पैसे कट होत जातात पैसे येतात पडतात कळत नाही मग आता त्यानंतर काय करायचं एकदा हा नंबर रजिस्टर झाला का पुढे तुम्हाला दोन मिस कॉल द्यायचे आहेत आता मिस कॉल कोणते द्यायचे पोस्ट ऑफिससाठीची माहिती लगेच स्टेट बँकेसाठीची माहिती बघा व्हिडिओ बंद करून बॅलन्स इन्क्वायरीसाठीचा सा नंबर आहे बघा यासाठी दोन नंबर दिले आहेत पहिला नंबर आहे बघा सत्याहत्तर नव्याण्णव झिरो दोन पंचवीस झिरो नऊ पहा पुन्हा एकदा नंबर सत्याहत्तर नव्याण्णव झिरो दोन पंचवीस झिरो नऊ तर या नंबरला एक मिस कॉल द्यायचा आहे मिस कॉल एकदा दिला की तुमच्या खात्यात आतापर्यंत किती शिल्लक रक्कम आहे एकाच झटक्यात तुम्हाला मेसेज येईल ही खूप महत्वाची माहिती बघा हप्ते जमा होणारच आहे पण तुम्हाला याची माहिती असणं गरजेचं आहे आता त्यानंतर जर आता बऱ्याच वेळा काय होतं तुम्ही हप्ते येतात तुम्ही ते पैसे काढून घेतात कोणा थोडेफार पैसे परत टाकतात काढतात टाकतात म्हणजे डेबिट क्रेडिट डेबिट क्रेडिट हा चालूच असतो व्यवहार सुरू असतो मग नेमका हप्का हप्ता कधी जमा झाला किती जमा झाला हे पाहण्यासाठी तुम्हाला लागतं स्टेटमेंट म्हणजे त्याचं पूर्ण वितरण जे विवरण आहे ते विवरण लागत असतं तर ते विवरणला इंग्लिशमध्ये म्हणतात मिनी स्टेटमेंट तुम्ही स्क्रीनवर बघू शकता मिनी स्टेटमेंटसाठी काय करायचं तुम्ही एका वेगळ्या नंबरला मिस कॉल द्यायचा आहे तो आहे बघा सत्याहत्तर नव्याण्णव झिरो बावीस सातशे आठ पुन्हा एकदा नंबर सत्याहत्तर नव्याण्णव झिरो बावीस सातशे आठ या नंबरला कॉल केला रे केला का मागचे पाच जे व्यवहार झालेले आहेत म्हणजे पैसे काढले पैसे टाकले ते सर्व व्यवहारांची जी स्थिती आहे तर ती तुम्हाला मेसेजद्वारे प्राप्त होईल आता हे पण जर जमलं नाही तुम्हाला उदाहरणार्थ तुम्हाला मेसेजही करता येत नाही मिस कॉलही करता येत नाही तर हा एक नंबर नोट करून ठेवा पंधरा बावन्न नव्याण्णव पंधरा बावन्न नव्याण्णव पंधरा बावन्न याला डायरेक्ट कॉल करायचा आहे तुमचं खातेपुस्तक किंवा तुमचं जे कार्ड असेल आय पी बी बीचं ते घेऊन बसायचं आहे त्यांना तोंडी माहिती सांगायची आहे बँक अधिकारी तिकून बोलतील पोस्ट ऑफिसचे ते सगळी माहिती तुम्हाला सांगून देतील अशा पद्धतीनं हे मिस कॉल तुम्ही पाहून घ्या किती बॅलन्स आहे तो बॅलन्स चेक करून तो लिहून ठेवा कारण की येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासामध्येच तुम्हाला संक्रांतीचा बोनस पाडणार आता राहिला प्रश्न स्टेट बँकेतल्या खातेधारकांसाठी आता बघा स्टेट बँकेत जर तुमचं खातं असेल आणि तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल कुठलाच मेसेज येत नसेल पैसे आले कट झाले काहीच मेसेज येत नसेल तो एक नंबर लक्षात घ्या यासाठी तुम्हाला एस एम एस करावं हो लागणार आहे आता जर तुम्हाला स्टेट बँकेचे खातेदार आहात आणि एस एम एस करता येत नसेल तर तुम्ही काय करा ज्याला थोडस एस एम एस वगैरे हो करता येतो अशा व्यक्तीकडून ते त्या ठिकाणी करून घ्या तर त्यासाठी काय करायचं तुम्हाला तुमचं खाते पुस्तक घेऊन बसा खाते पुस्तक काय करायचं का का एक मेसेज टाईप करायचा नंबर आहे बघा झिरो बहात्तर झिरो एकोणनव्वद तेहतीस एकशे अठ्ठेचाळीस नंबर पुन्हा एकदा झिरो बहात्तर झिरो एकोणनव्वद तेहतीस एकशे अठ्ठेचाळीस तर हा नंबर आहे तर या नंबरला तुम्हाला मेसेज करायचा ई जी कॅपिटल ई जी आणि पुढे तुमचा खाते नंबर जो आहे अकाउंट नंबर आहे तो पुट करायचा आहे एक स्पेस दाबून आणि हा मेसेज पाठवून द्यायचा आहे हा मेसेज एकदा पाठवून दिला की त्यानंतर मग जे स्टेट बँकेचा जो मिस कॉल फॅसिलिटी आहे म्हणजे बॅलन्स चेक करण्याची जी फॅसिलिटी आहे तर त्यासाठी दोन नंबर आहे मिनी स्टेटमेंटसाठी एक नंबर आहे आणि मिस कॉल बॅलन्स चेकसाठी नंबर नंबर स्क्रीनवर पाहू शकता तुम्ही ब्याण्णव तेवीस शहात्तर सहासष्ट सहासष्ट तर हा नंबर आहे मिस कॉल बॅलन्ससाठी त्यानंतर दुसरा एसबीआय अकाउंट मिनी स्टेटमेंटसाठी ब्याण्णव तेवीस शहाऐंशी सहासष्ट सहासष्ट हे नंबर तुम्ही सेव्ह करून घ्या मोबाईलमध्ये आणि कधी तुम्हाला वाटलं तर तुम्ही यावरनं त्या ठिकाणी कॉल करून तुमचं मिनी स्टेटमेंट तुमचा बॅलन्स चेक करू शकता पण त्याआधी तुम्हाला मोबाईल नंबर रजिस्टर करावा हो लागेल आता बाकीच्या बँक असतील बँक ऑफ इंडिया असेल बँक ऑफ बरोदा असेल युनियन बँक पंजाब नॅशनल बँक तर यांनी काय करायचं आहे गुगलवर जाऊन बॅलन्स चेक नंबर फॉर पंजाब नॅशनल बँक तुमची कोणती बँक आहे पुढे आधी लिहायचं बॅलन्स चेक नंबर आणि तुमच्या बँकेचं नाव उदाहरणार्थ तुमच्या बँकेचं नाव युनियन बँक ऑफ इंडिया असेल तर बॅलन्स चेक नंबर युनियन बँक ऑफ इंडिया तुमच्या बँकेचं नाव बँक ऑफ महाराष्ट्र असेल तर बॅलन्स चेक नंबर बँक ऑफ महाराष्ट्र असं करून सर्च करायचं आहे आणि तुमचे कोणते बॅलन्स चेक करायचे नंबर इथे मिळवायचे आहेत आणि अर्जंट त्यावर काम करायचं आहे ही होती माहिती अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा धन्यवाद